माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. पाहीन पंढरीचा कळस, पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. हो हो हो. अहो जनाबाईने लावले तुळशीचे रोप, जनाबाईने लावले तुळशीचे रोप. रोप वाढले आपो आप, रोप वाढले आपो आप. पाणी टाकल हरिनामाचं न पाहीन पंढरीचा कळस. पाणी टाकल हरिनामाचं न पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळस न पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळस न पाहीन पंढरीचा कळस. हो हो हो. अहो जनाबाईने घेतला हातात टाळ, जनाबाईने घेतला हातात टाळ. तिच्या अंगी भक्तीच बळ, तिच्या अंगी भक्तीच बळ. आणि पांडुरंगानं दिली तिची साथन पाहीन पंढरीचा कळस. पांडुरंगानं दिली तिची साथन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. हो हो हो. अहो जनाबाईचा पाहुणी उल्हास, जनाबाईचा पाहुणी उल्हास. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. अन जना पुढं पांडुरंग तिच्या पाठोपाठन पाहीन पंढरीचा कळस. जना पुढं जना पुढं पांडुरंग तिच्या पाठोपाठन पाहीन पंढरीचा कळस. पांडुरंग तिच्या पाठोपाठन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोईवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोईवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस. हो हो हो.
एका जनार्दनी संत जनाबाई, एका जनार्दनी संत जनाबाई, पांडुरंगा चरणी लीन होई, पांडुरंगा चरणी लीन होई. माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस, माझ्या डोहीवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस, पाहीन पंढरीचा कळस, पाहीन पंढरीचा कळस. माझ्या डोईवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस, माझ्या डोईवर तुळसन पाहीन पंढरीचा कळस.